चला, व्यायाम केला भरपूर. फिट आहे बॉस, तभी तो आज हिट आहे. मागं कोणाचा तर आवाज येतोय. अरे, येतो सोमा आहे. काय करतोय सोमा? सोमाकडे जातो, बघतो. उद्या काय? ए ए आज्या, काय काय झालं मला? ए, काय रे, लय टेन्शन दिसतोय, काय झालं तुला? हा काय? अरे आज्या, काय झालं माहितीये का? पहिलं माझं किती रिलेशन होतं ते सगळं कट झालं. आता किती मस्त लाईफ, सिंगल लाईफ जगत होतो. मग काय झालं? सिंगल लाईफ जगतो तर चांगली गोष्ट आहे ना, मग एवढा काय टेन्शन मध्ये? राजा, काय झालं माहितीये का? सिंगल लाईफ जगत होतो. सिंगल लाईफ जगत होता, मग आता काय झालं तुला? पण हे हृदय आहे ना, लय हलकट आहे रे. हृदय लय हलकट आहे, अवघड आहे लागा त्याच्या पुढं. परत मला एक मुलगी आवडायला लागली आहे. तिला रोज विचारतो, हाय जेवण झालं का, हाय जेवण झालं का? हा, मग ह्याच्यात काय, मुलगी आवडते म्हणल्यावर चांगली गोष्ट आहे ना. एवढंच काय, तुला एवढंच वाटते का? बोलून टाक ना तिला. मग काय विचारतो तिला? हाय जेवले का, जेवले का? मोरला विचारायचं का तुझ्या काय दातात अडकलंय? <laughs> मग एवढं कॉमन काय, एवढं काय टेन्शन घ्यायचंय? अरे माझं बघ ना, हमें तो अपना ने लूटा, कहरों में का दम था, जहाँ किश्ती थी तेरी वहाँ गम का था. ओहो, माझी सपना, माझी सपना. राजा, पण तिचा मामा बसला आणि त्याच्यावर नागोबा असला. बघ, तिचा मामा काय म्हणतोय माहितीये का? बघ बघ, मामा बोल रे.
आग में हाथ डालोगे जल जाओगे, तुम समझ नहीं रहे हो. डाल के देखो फिर पता चलेगा.
आग में हाथ डालोगे तो जल जाओगे. हे मामा तर लय डेंजर दिसतोय. यो सारखा कबाब में हड्डी येतोय, कसं करू आता? ए बाबा, ते मामा आणि ते मुलगी आणि तू सोम्या बघून घे, मी जातो बाबा, माझं जिमचे टाइम झाले. बघून घे तुझं तुझं रत्ताळ्या, नको तिथं भानगडीत पडतो.